अंबरनाथ पश्चिममधील प्रत्येक परिसरात काँग्रेसचा आवाज ऐकायला येत आहे. प्रभाग क्रमांक 6मध्ये काँग्रेसचं वारं जोरदार वाहताना दिसून येत आहे. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे, काँग्रेसच्या उमेदवारांच्या नेतृत्वामुळे अंबरनाथ पश्चिममध्ये काँग्रेसचा विजय निश्चित आहे. प्रभाग क्रमांक 6 अ च्या उमेदवार श्रद्धा चंद्रकांत गांगुर्डे आणि प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार चंद्रकांत प्रकाश गांगुर्डे यांच्या नेतृत्वात काँग्रेसने जनतेचा अपेक्षांना बहर दिला आहे. या निवडणुकीत काँग्रेस अधिक ताकदीने पुढे जाताना दिसत आहे आणि जनतेचा विश्वास जिंकत आहे. संविधान दिवसाचं औचित्य साधत काँग्रेसने संविधानाचे महत्त्व समजावून दिले आणि आपल्या कार्याच्या माध्यमातून जनतेला हक्क, न्याय आणि समतेच्या मार्गावर चालण्यासाठी प्रेरित केले. अंबरनाथ शहर काँग्रेस अध्यक्ष प्रदीप पाटील, नगराध्यक्ष उमेदवार नूतन प्रदीप पाटील, राजेश माने, मनीषा गोडसे, सीमा घोडगे आणि इतर काँग्रेस कार्यकर्त्यांच्या नेतृत्वात गणेशनगर, तीन टाकी, वरचापाडा आणि खुंटवली परिसरात नागरिकांनी उत्स्फूर्तपणे काँग्रेसच्या विकास योजनांवर विश्वास व्यक्त केला. यावेळी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जनतेलाही आश्वासन दिले की आपण या भागात काँग्रेसचं सरकार आणू, केवळ विकास नाही तर जनतेच्या खऱ्या हक्कांसाठी आवाज उठवू.
आज संविधान दिन आहे आणि त्यानिमित्त आम्ही कार्यक्रम ठेवला होता. आता तुम्हाला माहिती आहे की निवडणुका आल्यात आणि निवडणुका शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत. एक ते 5 ते 6 दिवसाच्या कालावधीमध्ये निवडणुका आहेत. त्या अनुषंगाने आज संविधान दिन आहे आणि आमची एक छोटीशी सभा, हे दोन्ही कार्यक्रम आज इथं ठेवण्यात आलेले आहेत. गेले 15 वर्ष प्रभाग क्रमांक 6 गणेशनगर, वरचापाडा आणि भास्कर नगर या वार्डाचा बिलकुल विकास झालेला नाही आहे आणि हा वार्ड दलित वस्तीमध्ये येतो. दलित वस्तीमध्ये असून देखील याच्यामध्ये चेंबरमध्ये गटार आहे की गटारमध्ये चेंबर आहेत हे देखील कळत नाही आहे. आणि इथली जी जनता आहे, ज्या माझ्या मायमाऊली आहेत, या वार्डाचे जे नगरसेवक होते यांना 15 वर्षे संधी दिली होती, त्यांना कंटाळलेले आहेत आणि पूर्ण गणेशनगर, भास्कर नगर यांचा पूर्ण पाठिंबा माझ्या पाठीशी आहे, यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा विजय होईल असं इथली जनता आणि आम्ही समजतो. येणाऱ्या 3 तारखेला, 2 तारखेला निवडणुकी आहेत आणि 3 तारखेला आमचा विजय नक्की आहे.
चंद्रकांत दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.